हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
<laughs> अहो अहो <laughs> बसा.
हं? काय बसू? बर बोला.
मी अजून काही बोललेच नाही.
हा, मी तेच म्हणतोय, बोला.
बऱ्याच वर्षांनी माझ्या माहेरून कोणीतरी या घरात येतंय.
हं? अरे वा, पण तू इतकी का भावनिक होतेस? तुझ्या माहेरचं एक माणूस आपल्या घरात पडलेलं असतच की.
नीट बोला माझ्या माहेरच्या लोकांबद्दल.
अगं मी हेमाबद्दल बोलतोय. आता तो तो तुझ्या माहेरचा राहिलाय का? हा, तो इथेच असतो ना, आहे की नाही?
भाऊजी, काय बोललात तुम्ही?
हा.
मी इथे पडलेला असतो.
<laughs> अरे वेड्या, आज तू कुठे बाहेर नाही पडलास?
तायडे, पड, बाहेर पड.
काय चाललंय हे तुमचं?
अगं ताई, या जेवणाच्या कामामुळे माहेरच्या माणसांकडे तुझं येणं जाणं होत नाही. आता तू त्यांच्याकडे नाही गेलीस तर कोण येणार आहे तुझ्याकडे?
हो रे हेमा, हे तू बरोबर बोलतोयस.
हा,
मग कधी जातेस? कोणाकडे तरी 4-8 दिवस, 15-20 दिवस जा जा.
<laughs> अहो मी कुठे जाते, माझी मैत्रीण येते आपल्या घरी राहायला, आणि तेही तिच्या मुलांसोबत.
हो का? वा वा.
मैत्रीण येते. या, वा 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 वा.
ये वा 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 वा.
ये.
ओके ते ऐकलं की नाही?
होय. ऐकलं.
ऐकलं ना, मग निघ
हा. हा.
जा.
तायडे.
दोघं तिसरा आता सगळं विसरा. <laughs> मी काय म्हणतो नंदिनी, तुझी मैत्रीण येऊन जाऊ दे, ती येऊन गेली की तू पण कुठेतरी जा, कुठेही जा, पण जा.
एवढे कंटाळलात मला तुम्ही, एवढे कंटाळलात मला तुम्ही.
अगं नाही ग वेडे, मी तुला कंटाळेन का? हा? कंटाळेन? मी जा म्हणतोय कारण तू गेलीस तर तुला थोडासा चेंज तरी मिळेल, ओके नाही?
हे तुम्ही बरोबर बोलताय हा, मला थोडा चेंज मिळेल.
आणि मलाही.
आत्ता काय बोललात तुम्ही परत?
मी? हा, अगं मी म्हणालो तू आता जाणार म्हटल्यावर या घरासाठी केवढा मोठा चेंज असेल तो. ओके नाही? ओके नाही? हा ओके नाही?
बोलायचंच नाही मला तुमच्याशी, जा.
अगं अरे नंदिनी ऐक ना, ऐक तरी, ऐकूनच घेत नाही. 4 दिवस कुठेतरी गेली असती तर बरं झालं असतं, पण आपलं तेवढं नशीब कुठे. आपण भलं आणि आपलं पुस्तक भलं. चला.
अन्वी, अगं हे काय एवढं?
अगं सिरिंज आहेत त्या.
तुला किती वेळा सांगितलंय मी या असल्या गोष्टी जमा करून ठेवू नकोस म्हणून.
असलं काय म्हणजे? अगं घरात कोणाला ताप आला तर मला इंजेक्शन देता येईल ना.
अगं बाई, या घरात ना तुझ्या इंजेक्शनची कोणालाच गरज नाहीये. का? का म्हणजे काय? अजून तू
कुणीतरी येणार येणार
आई,
कुणीतरी येणार येणार.
ए आई, not again.
काहीतरीच काय?
बरं आई, काय झालं?
अगं खरं तर ना सकाळपासून कावळा ओरडत होता ना तेव्हाच मी समजले.
वहिनी, नेमकं काय समजलीस?
हो ना, तू काय समजलीस ते सांग. तू जे समजलीस ना ते आम्ही कोणी समजलंच नाहीये.
पण मी समजलीये. हेच की आई म्हणते की आपल्याकडे कोणीतरी पाहुणे येणार आहेत.
बट क्रोचा आणि गेस्ट येण्याचा काय संबंध?
अरे ओमी, घराच्या खिडकीजवळ किंवा छपरावर जर कावळा ओरडत असेल ना तर कोणीतरी पाहुणे येणार असा समज आहे.
हा ओके. आणि घरवाले ओरडले तर?
तर मार खाणार असं समजायचं. <laughs> बरं आई, नेमकं कोण येणार आहे?
बब्बी येणार आहे.
बबी?
बबी
माझी बालमैत्रीण.
नावाने कळत नाही मेल आहे की फिमेल आहे.
अरे तिचं खरं नाव अस्मिता, पण लहानपणापासून ना तिला सगळेजण बबीच म्हणायचे, मग आम्ही पण तिला बबीच म्हणायचो. माझी बालमैत्रीण आहे ती.
बाल मैत्रीण,
चाइल्डहुड फ्रेंड.
नाही खरं तर ना बबी माझ्यापेक्षा 4-5 वर्षांनी छोटी असेल, पण तिची आणि माझी घट्ट मैत्री आहे. आणि माहिती अनन्या, मला तर ती ना आधुनिक काळातील प्रगल्भ स्त्री असंच वाटायचं. ए प्राजक्ता, तुझी आणि तिची पण खूप चांगली मैत्री होईल बघ.
ए आई, तुझी मैत्रीण म्हणजे आमची मावशी ना?
अगो हो, तुमची बबी मावशीच ती. बबीला ना 2 छोटी मुलं आहेत, मोठी गोड आहेत.
छोटी मुलं आहेत, मोठी गोड आहेत.
गप ग आई, तू पुढे सांग.
अगं बबी मावशीला ना 2 मुलं आहेत, म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी. मुलाचं नाव आहे डंबू आणि मुलीचं नाव गिंची. डंबू आणि गिंची.
डंबू आणि
अगं तुमची बबी मावशी आहे ना खूप वेगळ्या विचारांची आहे, त्याच्यामुळे तिने मुलांची नावं पण वेगळीच ठेवलीत.
नाही आई, ते ठीक आहे, पण म्हणून डंबू आणि गिंची.
आणि माहिती अलीकडे मी मावशीकडे गेले होते ना, तेव्हा तो डंबू होता ना, डंबू, तो ना असं नुकतंच बोलायला लागला होता.
आई गं, म्हणजे तो डंबू एवढूसाच आहे.
मी त्याला नाव विचारलं तर तो काय म्हणतो माहिती, डंबू बबनला पाती.
आई गं, किती गोड.
बबन लॉ हा कोणता लॉ आहे?
अरे लॉ नाही, राव, राव, बबन राव.
ओके, मग मग पाती
अरे पाती नाही रे, पाती म्हणजे पाटील, तिचं सरनेम.
पाटील.
ए आई, ती गिंची काय बोलायची?
गिंची. अगं ती कुठे बोलते, मग ते एवढंस बाळ होतं ग, छोटस.
अगं इतकं सुंदर हसायचं ना ते, आणि असं खुदकन हसायचं आणि डोळे तर असे गर्र गर्र फिरवायचे. अगं बाहुलीसारखी दिसायची ती बघ.
ए आई, ते चौघही येत आहेत ना आपल्याकडे?
कुठे गो? ते बबनराव आहेत ना, ते कुठेतरी बाहेर गेले आहेत. पण बबी मावशी, गिंची आणि डंबू तिघे येतात आहे.
कधी येत आहेत?
आज. आज येते बबी मावशी.
किती छान.
ए चल, मी ना तयारीला लागते.
हो हो हो,
कुणीतरी
येणार ग. ए, त्या लहान मुलांना आपण आपल्या रूम मध्येच ठेवायचा.
ए, पण ऐका ना, त्यांची नावं किती गोड आहेत.
डंबू आणि गिंजी.
काय हो भाऊजी, फार लवकर आलात ना गाव? नाही, कोर्टाच्या कामासाठी तुम्हाला थोडं जास्त थांबावं लागणार होतं ना गावाला.
अगं आलो लवकर, इकडच्याही कोर्टाच्या तारखा पडल्या ना, सगळी धावपळ मला एकट्यालाच करावी लागते.
आजी आजोबा, बरं झालं प्यारी मावशी तू सुद्धा इथेच आहेस.
हा
एक आनंदाची बातमी आहे.
काय झालं?
अगं आईची एक मैत्रीण येतेय आणि तुला माहितीये तिची दोन छोटी छोटी बाळं सुद्धा आहेत.
So cute. काय ग, केवढी आहे?
असतील 3-4 वर्षांची.
अरे वा, किती छान. म्हणजे खूप वर्षानंतर आपल्याकडे लहान मुलं खेळणार तर परत. अनन्या, तुला माहितीये, तुम्ही लहान होतात ना तेव्हा आम्ही दोघं तुमच्यातच रमून जायचो. तू अगदी लहान होतीस ना तेव्हा आजोबा मात्र तुला घ्यायला घाबरायचे. हं?
तुम्ही घाबरायचात
घाबरायचं म्हणजे ते लहान मुलांची मान वगैरे पकडायची भानगड असते ना, ते त्याच्या
तू मान सावरायला लागलीस, थोडी मोठी झाल्यानंतर मात्र आजोबांना तूच लागायचीस. हं? रोज संध्याकाळी ते तुला बागेत फिरायला घेऊन जायचे आणि त्यांचा हा नित्यक्रम अजिबात चुकायचा नाही.
चुकायचा,
हं?
सोमवारी चुकायचा.
का?
अग सोमवारी बाग बंद असायची ना म्हणून.
आजोबा किती गोड आहात तुम्ही.
अगं काय ना, ते वॉचमॅनशी भांडायचे सुद्धा. हा, म्हणायचे, ए बाग क्यों बंद किया है, हमारे बच्चों को खेलना है.
आता तू मला सांग, त्या बागेच्या गेटवर पाटी असायची, सोमवार बाग बंद. आता हा त्यांच्या नातीकरता बाग उघडी ठेवून त्याची नोकरी घालवणार आहे का?
अगं भांडायचो म्हणजे सराव हात घालायचो, त्याची फिरकी घ्यायचो, त्याच्याशी माझी ओळख झाली होती ना. मग
मग ते तुला बागेत झोपाळ्यावर बसवायचे, घसरगुंडीवर खेळवायचे, घोड्यावर बसवायचे.
अच्छा, म्हणजे ते बागेतले गोल गोल फिरणारे लोखंडी घोडे ना?
नाही, खरे घोडे.
खरे घोडे?
त्यावेळेला ना संध्याकाळी घोडेवाले यायचे आणि मग त्याच्यावर ही बसायची आणि मग 2-3 राऊंड मारायची.
<laughs> आणि एक दोन राऊंड मारून तुझं समाधान नाही व्हायचं बरं का. आजोबा अर्जुन, आजोबा अर्जुन असं तू म्हणायचीस.
अनन्या ही आमची अनन्या.
अहो पण एवढ्या मोठ्या घोड्यांवर एवढूशा लहान मुलांना कसं बसवायचे?
ए बाई, मोठे म्हणजे काय ते रेसच्या घोड्यांसारखे उंच उमदे तगडे घोडे नसायचे, कमी उंचीचे घोडे होते.
कमी उंचीचे?
हम्म
आजोबा, तुम्ही मला नक्की घोड्यावरच बसवायचात ना की गाढवावर बसवायचात?
हम्म हम्म
<laughs>
हिच्या या प्रश्नाची चटणी कर आणि दुपारी हिच्याच घशात घाल.
आजोबा, मी गमतीने म्हणाले ना.
पण तिची शंका रास्त आहे. हा,
काय डोंबलाची रास्त?
गाढव आणि घोडा यांच्या संकरातून खेचर हा प्राणी निर्माण होतो. तो दिसतो घोड्यासारखा पण असतो निम्मा गाढवच ना.
ए बायानो बायानो, नीट ऐका, नीट लक्ष देऊन ऐका. गाढव हा प्राणी वेगळा आणि खेचर हा प्राणी वेगळा. आम्ही सैन्य दलात खेचर या प्राण्याचा खूप वापर करून घेतो. डोंगर दऱ्यातनं, कडे कपाऱ्यातनं अवजड युद्ध सामग्री वाहून नेण्यासाठी खेचर हा प्राणी आम्हाला खूप उपयोगी पडतो. तेव्हाही करून घ्यायचो आणि आत्ताही करून घेतात. बरं, ही पठ्ठी खेचरं पाण्यात पोहतात सुद्धा. खिंड लढवताना जर एखादा सैनिक घायाळ झाला तर त्याला खेचराच्या पाठीवर चढवायचं की ते खेचर त्याला बरोबर डॉक्टरांपर्यंत नेऊन पोचवायचं. अगं अशा अनेक घायाळ सैनिकांचे फक्त खेचरं होती म्हणून प्राण वाचलेले आहेत.
अगो बाई, हे असं आहे होय. सॉरी मला माहिती नव्हतं हो.
आजोबा सॉरी, खरं तर मीच आधी गंमत करायला सुरुवात केली, पण त्यामुळे खेचर या प्राण्याचा सैन्य दलात किती महत्वाचा उपयोग होतो हे आपल्याला कळालं. आणि शिवाय आजोबा माझे किती लाड करायचे हे सुद्धा ऐकायला मिळालं. आणि हेही कळालं की तुम्ही मला घोड्यावरच बसवायचात.
आणि तू सुद्धा घोड्यावर अशा ऐटीत बसायचीस ना की जणू काही झाशीची राणीच.
आजोबा तुम्ही मला किती छान छान आठवणी सांगतायत, पण मला मात्र काही आठवतच नाही.
अगं कसं आठवणार, अगदी लहानपणीचं ना आपल्याला कधी आठवत नसतं ग.
पण काय आजोबा, तुम्ही मला घोड्यावर बसवायचात, मी अशी झाशीच्या राणीसारखी दिसायचे, मग तुम्ही माझे फोटो का नाही काढलेत? ते आता बघताना मला किती मज्जा आली असती.
अगं कसे काढणार फोटो? तेव्हा काय आमच्याकडे एक कॅमेरेवाले मोबाईल वगैरे नव्हते, साधे मोबाईल असायचे.
पण अनन्या, आजोबांनी तुझे जेवढे लाड केले ना तेवढे ओमी आणि अन्वीचे नाही केले हं?
ए लक्ष्मी, काय वाटेल तर सांगू नकोस. हा, आता ही आपल्या सदाची पहिली बेटी सोन्याची पेटी होती म्हणून असेल कदाचित. मी दोन पैसे अधिकच लाड केले हिचे, पण अन्वीचेही लाड कमी केले असं समजू नकोस हा. तिलाही घेऊन जायचो ना मी बागेत, पण त्या गदडीची सुरुवातच आजू उच्चून आजू उच्चून इथनं व्हायची. <laughs> कार्टी बागेत गेली की बागभर हुंदडायची, धावायची, घरी येताना परत आजू उच्चून. <laughs> घरापासून बागेपर्यंत आणि बागेपासून घरापर्यंत एक पाऊल चालली नाही ती गधडी कधी. <laughs> आणि ओमीचं म्हणशील ना तर तुझी आई आणि तुझी आजी या दोघी त्याच्यात एवढ्या रमायच्या की ओमी माझ्या वाट्याला फारसा आलाच नाही कधी.
पण अनन्या, फोटो म्हणशील ना तर आई बाबांनी तर तुझे फोटो काढलेत, पण आम्ही दोघांनी सुद्धा तुझे फोटो काढलेत बरं का. आणि आजोबांनी ते अगदी जपून ठेवलेत त्यांच्याजवळ.
अनन्या ही आमची अनन्या.
आजोबा मला बघायचंय ते फोटो.
बघ जरा त्या ड्रॉवर मध्ये असतील बघ कुठेतरी.
या
हा, आणि लक्ष्मी, ती दोन मुलं आली ना की मी त्यांचे खूप फोटो काढणार आहे यावेळेला. गा आता माझ्याकडे मोबाईल आहे कॅमेरावाला. <laughs> त्यांना पण त्या घोड्यावर बसवणारे, त्यांना ते लॉलीपॉप देणार. हा राईट. <laughs> हे बघ, बरोबर शोधलास, बघितले का? <laughs> तोंडाचं कसं पोळक आहे बघ.
आजोबा.
हा हा, बघितले का? ओमीला काहीतरी भरवतेस तू. बघितला तिघांचा फोटो?
ऐक,
ए शिकवतेस त्याला. आणि हा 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 बघ अरे, हा हा जो फ्रॉक आहे ना, मी स्वतः घेऊन आलेलो आहे.
अन्वी नुसती रडतीये.
असू दे असू दे.
ए आणि तो फ्रॉक, तो हिरवा फ्रॉक आहे का ग त्याच्यात?
ओ रागात आहे बघा.
हा हिरवा ड्रेस. हो मग. आणि या तिघांचा फोटो. हा अन्वी बघितली कोसावर कशी बसली. वा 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 वा,
बघा बघा अन्वी कशी रडते,
बघ
अजूनही रडतेच आहे. आणि ती
रेडीच आहे.
ही आमची अनन्या अनन्या.
गजोधर.
हा आवाज कानाला एवढा गोड लागतो आहे. काय चंपाकली,
इसबया.
इस बात पे हो जाए.
हा?
माझा मतबल आहे बात हो जाए.
वय वय चालेल की.
ए चंपाकली,
हा. इसबया, जास्त लाडात येऊ नको. हा
ए, मी लाडात येणार आहे.
का?
कारण तू तशीच आहे.
मी कशी हाय?
अरे म्हणजे माणसाने लाडात यावा अशीच आहे.
इसवया.
माझी लाडाची आहे
असं म्हणतोयस? वया. गजोधर, मी तुला एक विचारू?
अरे एक काय, 2 3 4 काय पण विचार, मी लगेच सांगतो आहे.
बर.
हा हा,
अरे मी का नाही असं ऐकलं होतं की या घरात कुणीतरी पाहुणे येणार आहे.
अरे बराबर ऐकला आहे, या घरात पाहुणा येणार आहे.
होय, पण हे पाहुणं कुणाचं कोण आहे?
हा, अरे हे पाहुणा आपल्या अनन्याच्या आईचा आहे. या घरात दोन छोटी छोटी बालं येणार आहे.
दोन छोटी छोटी बाळ.
ग कुणीतरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार.
तरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी पाहुणा. काय काय बोलते आहे?
बरोबर आहे की?
हा?
म्हणजे आता अनन्या, अन्वी, ओमी समधी लय खुश असतील ना मग?
हा. अरे खुश असणारच आहे. अरे छोटी छोटी बालक कोणाला आवडत नाही आहे.
लयच भारी. पण आता ही समधी ही भावंड आता हम पाच होणार की.
काय बोलते आहे?
हा म्हणजे सीधा हिशोब आहे की ही 3 आणि ती 2.
हा?
भया गजोदर, इतक्या वर्षांना अनन्याच्या आईला गुड न्यूज मिळणार आहे, ते बी लय भारी.
हा?
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.